मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ग्रँड फिनाले पाहायला मिळणार आहे, पण त्या अगोदरच बिग बॉसने अजून एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे संपूर्ण प्रेक्षक खूपच बिग बॉस मराठीवरती भडकले आहेत. तर बिग बॉसने पहिला निर्णय तर हिंदी बिग बॉससाठी मराठी बिग बॉसला शंभर दिवसाहून सत्तर दिवसाचे ठेवले. त्यानंतर आता बिग बॉसने त्यांचं टाइम बदलायचं ठरवलेलं आहे. कलर्स मराठी या वाहिनीवरती बिग बॉस आपल्याला नऊ वाजता पाहायला मिळायचा. आता तीन ऑक्टोबर पासून Bigg Boss Marathi हा साडेनऊ वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षक आता खूपच मोठ्या प्रमाणात भडकलेले आहेत. पहिले तर शंभर दिवसाहून सत्तर दिवसावर आणले, आता शेवटचे काही दिवस राहिले तर त्यावरती सुद्धा तुम्हाला टाइम बदलायचे, त्यापेक्षा बंदच करून टाका असं एका नेटकऱ्याने म्हटलेलं आहे. याचबरोबर अजून एकाने म्हटलेलं आहे, त्या रितेश देशमुखला पहिले काढून टाका, त्यांनीच सगळं वाटोळा करून टाकलेलं आहे बिग बॉसचं. याचबरोबर काही प्रेक्षकांनी आम्ही तर आता बघणंच सोडून दिलेलं आहे, कारण तुमचा स्क्रिप्टेड शो आणि तुमचाच विनर आधीच ठरलेला आहे, त्यामुळे आमच्या मतांना काही किंमत नाहीये. तर यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक खूपच मोठ्या प्रमाणामध्ये बिग बॉस मराठीवरती भडकत आहेत. तर मित्रांनो, बिग बॉसने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.